विठुरायाचीवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील मंडल अधिकारी यांच्यासह दोघांना लाच घेताना अटक. कवठेमहांकाळ तालुक्यातील विठुरायाचीवाडी येथील मंडल अधिकारी यांनी कोतवाल यास गुंठेवारी निमित्तीकरणाचे 5 प्रस्ताव देण्यासाठी 25,000ची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज काल दुपारी ही कारवाई केल्याचे महसूल विभागामध्ये खळबळ उडाली आहे. मंडलाधिकारी मारुती विलास खोत, वय वर्षे 48, विठुरायाची वाडी व कोतवाल संजय किसन हारगे, वय वर्षे 45, राहणार विठुरायाची वाडी अशी या दोघांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेली माहिती अशी: तक्रारदार यांच्या आईने व त्यांच्या शेजारी इतर लोकांनी खरेदी केलेली गुंठेवारीतील जागा नियमित करण्यासाठी कवठेमहांकाळ तहसीलदार यांच्याकडे अर्ज केला होता. त्या अर्जाची चौकशी, पंचनामा आणि जाबजबाब नोंद करण्यासाठी तो प्रस्ताव मंडलाधिकारी खोत यांच्याकडे पाठवण्यात आला होता. मंडलाधिकारी खोत आणि कोतवाल यांनी एका प्रस्तावासाठी 7,000 याप्रमाणे लाचेची मागणी केली. 5 प्रस्तावासाठी 35,000ची लाच तक्रारदार यांच्याकडे मागण्यात आली. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल करण्यात आली होती. दरम्यान या विभागाने तक्रारीची पडताळणी केली असता मंडलाधिकारी खोत याने कोतवाल यांच्याकडे लाच देण्यास सांगितल्याचे निष्पन्न झाले. तडजोडीअंती 25,000 रक्कम देण्यास सांगण्यात आले होते. त्यानुसार काल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून तक्रारदारांनी मंडलाधिकारी कार्यालय परिसरात कोतवाल हारगे यास 25,000 रुपये दिल्यानंतर रंगेहात पकडण्यात आले. ही रक्कम प्रस्ताव मंजुरीसाठी मंडलाधिकारी यांच्यासाठी घेतल्याचे समोर आल्यानंतर दोघांनाही अटक करण्यात आली. रात्री उशिरा कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. उपाधीक्षक अनिल कटके यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक किशोरकुमार खाडे, पोपट पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव, योगेश चव्हाण, ऋषिकेश बडणेकर, प्रीतम चौगुले, अजित पाटील, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, वीणा जाधव, सीमा माने यांनी ही धडक कारवाई केली. या कारवाईमुळे कवठेमहांकाळ महसूल विभाग व तहसील कार्यालयामध्ये एकच खळबळ उडाली असून या कारवाईची माहिती मिळताच अनेक कर्मचाऱ्यांनी धूम ठोकली होती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.